Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खूप छान अशी गुड न्यूज सांगणार आहे. तर त्या अगोदर मला भरपूर लेडीज लोक विचारतात की तू सगळं कसं मॅनेज करते, वर्कआउट, जॉब, अजून घरातली कामं, व्हिडिओ, सर्व गोष्टी. पण एक सांगू का, केलं तर सगळं होतं, फक्त आपली इच्छा पाहिजे, बाकीच्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली जमतात. तुम्ही पाठीमागे एक माझा व्लॉग बघितला असेल, ज्यामध्ये मी म्हटले होते की आजपासून Barr kaa मॅडमचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाहीत, व्हिडिओ बंद. मी एक व्लॉग पोस्ट केला आहे, नसला बघल तरी बघितला कोणी तर पाहू शकताय तुम्ही एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम होता. तर त्यावरती भरपूर लोकांच्या कमेंट्स होत्या की बरं झालं तुझा चॅनेल बंद होतोय किंवा बरं झालं आता तो आम्हाला दिसणार नाहीस. खूप खूप कमेंट्स होत्या. म्हणजे तेव्हा मला लोकांची एक ही कळली मेंटॅलिटी की एखाद्याचं जर वाईट होत असेल ना तर लोकांना खूप आनंद होतो, आणि चांगलं होत असेल ना तरी ते बघवत नाही की अला का ही कशी पुढं जाते किंवा हिला कशा व्ह्यूज येते, भरपूर गोष्टी. आणि तुम्हाला माहिती आहे मी किती पटकन फेमस झाली, माझं फॉलोअर्स खूप एका महिन्यात किती वाढले झटपट झटपट. तर त्यावेळेस पण नाही का लोकांना असं वाटत होतं हिला का ही किती कधी फेमस झाली, किती पटकन हिचे फॉलोअर्स वाढले, हिला किती व्ह्यूज येतात, असे भरपूर जळणारे पण लोक होते. आणि मला खरंच त्यावेळेस एवढी चीप मेंटॅलिटी वाटली ना लोकांची की कमेंट्समध्ये असं म्हणतात की बरं झालं तुझं चॅनल आता बंद होतोय. आणि ही तीच लोक असते जे सक्सेस तर होत नाहीत पण दुसरं पण पुढं गेलेलं त्यांना बघवत नाही. तर अशाच लोकांसाठी एक गुड न्यूज आहे. तर आपल्या चॅनलवरची स्ट्राईक आत्ता निघलेले आहे, एक महिना झालं, म्हणजे 14 जानेवारीलाच स्ट्राईक निघले, पण मला व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता त्यामुळे आत्ता बनवत आहे. कारण तुमच्या सगळ्यांना पण सांगणं तितकंच गरजेचं होतं की माझ्या चॅनलवरची स्ट्राईक निघलेली आहे. म्हणजे मला माहीत नव्हतं की 3 महिन्यामध्येच स्ट्राईक निघते म्हणून, मला ते नंतरनी समजलं. पण मला असं वाटत होतं की आता एक वर्षभर स्ट्राईक निघणार नाही म्हणून, पण तसं नव्हतं. 3 महिन्यांसाठी माझ्या आयडीवरती स्ट्राईक पडली होती, जे की निघलेले आहे. तर निघल्या निघल्याच माझे व्हिडिओ मिलियनमध्ये पोचायला लागले. 3-4 व्हिडिओ डायरेक्ट मिलियनमध्ये गेले आणि व्ह्यूज पण परत नाही तशा झाल्या. कॉलॅपसाठी यायला लागले लोकांचे मेसेज वगैरे DM. तर खरंच परत आता सुरुवात झालेली आहे, पण त्याच चुका मी आता परत नाही करणार आहे. त्यानंतर खूप सारे तुम्हाला माहिती आहे का वर्क फ्रॉम होमचे सुद्धा DM आले मला की वर्क फ्रॉम आहे ताई, वर्क फ्रॉम आहे. तर ना त्यांना ना मी रिप्लायच द्यायचा आताही करत नाही आहे, नकोच नादी लागायला, कारण त्यांच्यामुळे परत नाही माझी ID suspend वगैरे व्हायची किंवा स्ट्राईक वगैरे पडायची. त्यामुळे आता ते तर नाहीच करणार. मी पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये म्हटले तसं. आणि तुम्ही पण जर आता इन्स्टावरती नवीन असाल तर ती एक काळजी घ्या, वर्क फ्रॉम होमचे व्हिडिओ अजिबात स्टोरीला तर लिंक अजिबात ठेवत जाऊ नका त्यांची. डायरेक्टली काय असेल ते तोंडाने सांगत जा किंवा त्यांचा नंबर जास्तीत जास्त स्क्रीनवरती शेअर करत जा, या व्यतिरिक्त नाही. तर अशी होती गुड न्यूज. आता भरपूर जणांना वाईट वाटली गुड न्यूज ऐकून की यार का निघली. तर ठीक आहे, निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हणतात ना.
आणि तेव्हापासून
जरा मला पण एनर्जी आली की बाबा आता आपण व्हिडिओ चांगले चांगले बनवले पाहिजेत आणि मला अजूनसुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट करायचे आहे, स्वतःमध्ये पण इम्प्रूव्हमेंट करायचे आहे. कारण लोक आपल्याला एक इन्फ्लुएन्सर किंवा एक आपल्याकडून काहीतरी घेण्याचा प्रयत्न करतात, तर मला माझ्या थ्रू चांगलंच पोचवायचं आहे आणि मला पण भरपूर गोष्टी शिकायच्या आहेत. तर मला स्वतःमध्ये पण इम्प्रूव्हमेंट करायचे आहे की बाबा चार लोकं जर आपल्याला बघतात ना, तर आपल्याकडून काहीतरी चांगलं शिकता आलं पाहिजे त्यांना. आणि मला स्वतःला पण चांगलं प्रेझेंट करायचं आहे. मलासुद्धा एवढं नॉलेज नाही आहे आणि त्यातून काय होतं, बाहेर जॉबला पण जावं लागतं, त्यामुळे वेळेचं ॲडजस्ट करणं खूप हे होतं. पण तरी पण त्यातून पण मी चांगला कंटेंट बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करीन आणि तुमच्याशी शेअर करण्याचा. आणि मला भरपूर जण म्हणतात, तू vlogging करते किंवा यूट्यूबवरती पण चांगले व्ह्यूज येतात तुला, तरी तू का जॉब करते वगैरे. तर कसं असतं माहिती आहे का, एकाच्या ह्याच्यावरती नाही चालत. दोघा सध्या तरी अजून मूलबाळ नाही आहे तोपर्यंत तरी म्हटलं जॉब वगैरे करावा, नंतर तर काही सोडावाच लागणार आहे. पण थोड्या दिवस तरी करणारच आहे, कारण आत्ता ती सिच्युएशन नाही आहे की एकाच्या ह्याच्यावरती घर सोडावं आणि एकावरती डिपेंड राहावं. जेवढं होईल तेवढं मी करणार आहे थोड्या दिवस, त्यानंतर मी मग सोडणारच आहे. पण त्यातून पण चांगला कंटेंट तयार करायचा मी प्रयत्न करत असते. सो व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करत जा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे लाईक खूप महत्त्वाचे असते. भरपूर जण व्हिडिओ बघतात आणि सोडून देतात, तर तसं करत जाऊ नका, लाईकसुद्धा करत जा, कारण एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ मी शूट केला आहे तो मॉर्निंगला केला, त्यानंतर मी स्वयंपाक बाकीची कामं आवरली आणि जॉबवरती आले. आल्यानंतर मग इकडे वेळ भेटला की एडिटिंग, व्हॉइस ओव्हर वगैरे. आत्ता जो मी व्हॉइस ओव्हर करते तो पण मी जॉबवरतीच करत आहे, कारण कस्टमर वगैरे नाही त्यामुळे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर सर्व गोष्टी करत जा, कारण तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.